नमस्कार, मी गौतमी शिकलगार. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूर आणि जिल्ह्याभरातल्या राजकीय घडामोडी तसेच महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. पाहूया दिवसभरातल्या सविस्तर बातम्या. कागल तालुक्यातील केनवडे फाटा इथं चोरट्यांनी चोरी करत 4 दुकाने फोडली आहेत. युवराज राजिगरे यांच्या मोबाईल दुकानाचा पत्रा उचकून मोबाईल आणि ॲक्सेसरीजसह लाखो रुपयांचा ऐवज लंपास केलाय. मुख्य चौकातील या चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत काँग्रेसने बाजी मारली आहे. जिल्हा परिषदेच्या 68 जागांपैकी 38 जागांवर काँग्रेसने आपले उमेदवार जाहीर केले. महाविकास आघाडीत शिवसेना उबाठा गटाला 6, स्वाभिमानीला 5 तर शिवशाही विकास आघाडीला 4 जागा देण्यात आल्या. 2 अपक्षांनाही काँग्रेसने पाठिंबा जाहीर केला असून या यादीमुळे राजकीय हालचालींना वेग आलाय. हातकणंगले तालुक्यातील 11 जिल्हा परिषद आणि 22 पंचायत समिती जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह अर्ज दाखल केल्यानं निवडणूक कार्यालय परिसरात मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. रंकाळा तलावातील 5 राजहंसांचा मानमोडी आजारामुळे मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. यावर उपाय म्हणून महापालिका अग्निशमन दल आणि वन विभागानं तातडीनं लसीकरण मोहीम सुरू केली. आतापर्यंत 4 राजहंसांचे लसीकरण पूर्ण झालं असून राजहंस वाचवण्यासाठी कोल्हापूरकर सरसावले. चांदोलीच्या झोलंबी जंगल सफारी मार्गावर पर्यटकांना निसर्गाची एक अद्भुत भेट मिळाली आहे. 20 जानेवारी रोजी सायंकाळी तारा वाघिणीने पर्यटकांना तब्बल 10 मिनिटांहून अधिक काळ दर्शन दिलंय. एखाद्या सुंदर राजकुमारीसारखी तिची चाल आणि तिचा तो डौलदार वावर पाहून पर्यटक भारावून गेले. कोल्हापूर, सांगली आणि सातारकरांसाठी आनंदाची बातमी आहे. पश्चिम महाराष्ट्रातून मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने मोठा निर्णय घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते कोल्हापूर दरम्यान 2 विशेष रेल्वे गाड्या सुरू करण्यात येणार आहेत. या निर्णयामुळे कोल्हापूरसह सांगली आणि सातारा जिल्ह्यातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून प्रवासासाठी होणारी पायपीट आता थांबणार आहे. आज माघी गणेश जयंती. संपूर्ण कोल्हापूर शहर आज बाप्पाच्या भक्तीत तल्लीन झालंय. याच निमित्तानं कोल्हापुरातील प्रसिद्ध अशा ओढ्यावरील गणपती मंदिरातील महात्म्य आणि महत्त्व मंदिराचे मुख्य पुजारी सागर महाराज यांनी तरुण भारतला सांगितलंय.
गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती. गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यामध्ये उमांग मलश या रूपानं, म्हणजे पार्वती मातेच्या अंगाच्या मातीपासून गणपती बनवला, त्याला उमांग मलश असा गणेश चतुर्थीला तो जन्मकाळ म्हणजे केला जातो. आणि आत्ता जो माघ महिन्यामध्ये जो जन्मकाळ येतो तो महोत्कट नावा म्हणजे महोत्कट रूपाने गणपती बाप्पाचा जन्म झाला, म्हणून माघ आणि भाद्रपद महिन्यात चतुर्थी, गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी अशा दोन चतुर्थ्या येतात.
आजच्या या गणेश जयंती विशेष व्हिडिओमध्ये बाप्पाचं मनमोहक दर्शन तर घ्यालच, पण त्यासोबतच मंदिराचे पुजारी सागर महाराज यांच्याकडून या दिवसाचं विशेष महत्त्व आणि मंदिराचा पौराणिक इतिहासही आम्ही जाणून घेतलाय. तर हा संपूर्ण व्हिडिओ तरुण भारत संवादच्या युट्यूब पेजवर आहे, पाहायला विसरू नका. त्याचबरोबर म्हाकवे तालुका कागल इथल्या गणेश मंदिरात गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी गावातील प्रमुख मार्गावरून गणेशाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक गल्लीतून रांगोळी काढण्यात आली होती. प्रमुख मार्गावरून पालखी जात असताना फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी परिसरातून हजारो भाविकांनी इथे उपस्थिती लावली होती. संत तुकाराम महाराज जयंतीनिमित्त टोप इथल्या श्री कल्लेश्वर मंदिरात ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात झाली आहे. वास्कर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 26 जानेवारी पर्यंत हा भक्ती सोहळा चालणार असून ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थिती लावली होती. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.